मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. गणेश विसर्जन दिन शनिवारी सकाळपासून मुंबईच्या हवेत एक वेगळीच जादू होती. अनंत चतुर्दशीच्या पवित्र दिवशी प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक चौकात आणि प्रत्येक हृदयात ओसंडून वाहणारा उत्साह आकाशातून पडणारे पाण्याचे थेंबही थांबवू शकले नाहीत. गणपती बाप्पांना निरोप देण्यासाठी मुंबई बाहेर पडली. जणू काही "गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी तू लवकर ये" असे गात एकत्र गात होती. मुंबईच्या रस्त्यांवर केवळ भक्तांची गर्दी नव्हती, तर श्रद्धेची परंपरा, संस्कृतीची झलक आणि भावनांचा वर्षाव होता. ढोल ताशांचे ताल, गुलाल उडवणे आणि फुलांच्या पावसाने विसर्जन यात्रेला दिव्यतेने भरून टाकले. लालबाग, गणेश गली, परळ आणि दादरसारख्या भागातून बाप्पांच्या मोठ्या मूर्ती बँडसह बाहेर येत होत्या. रस्त्याच्या दोन्ही बाजूला बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी उभे असलेले लोक त्यांच्या मोबाईल कॅमेऱ्यात हा क्षण टिपत होते आणि त्यांच्या डोळ्यात निरोपाचे अश्रू स्पष्ट दिसत होते. तथापि मुंबईतील सर्वात प्रसिद्ध गणेश मंडळ असलेल्या लालबागच्या राजाची यात्रा अजून सुरू झाली नव्हती. अंतिम तयारी दरम्यान लोक या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते. बाप्पा गिरगाव चौपाटीला रवाना होताच संपूर्ण शहराच्या हृदयाचे ठोके पुन्हा एकदा वाढतील. मुंबईतील गिरगाव चौपाटी, जिथे दरवर्षी बाप्पाचे भव्य विसर्जन होते, तेथेही यावेळी श्रद्धेने भरलेले होते. हजारो भाविक आधीच तेथे जमले होते. किल्ला, माझगाव, चेंबूर, सायन, दादर आणि माटुंगा यासारख्या जवळच्या भागातील मूर्ती हळूहळू चौपाटीवर पोहोचत होत्या. प्रत्येक विसर्जनाबरोबर लोकांच्या डोळ्यात श्रद्धा आणि त्यांच्या चेहऱ्यावरील हास्यामागे लपलेले निरोपाचे दुःख स्पष्ट दिसत होते. पण आशा तीच होती, पुढच्या वर्षी बाप्पा पुन्हा येईल. अनंत चतुर्दशी हा केवळ धार्मिक उत्सव नाही, तर मुंबईसाठी एक सांस्कृतिक उत्सव आहे, जिथे धर्म, संगीत, कला आणि समाज एकत्र येतात आणि एकत्र नाचतात. आणि यावेळीही मुंबईने दाखवून दिले आहे की पाऊस असो किंवा गर्दी, बाप्पाचा निरोप नेहमीच हृदयातून असतो. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.